एकोणीसशे एक्क्याऐंशी ला इस्रायलच्या एफ सिक्स्टीन या लढाऊ विमानांच्या स्क्वॉड्रनने इराकची राजधानी बगदाद जवळच्या ओसिराक शहरात प्रचंड मोठा स्फोट घडवून आणला. हा स्फोट होता इराकच्या अणुबॉम्ब निर्मिती साईटवरचा. इराक स्वतःचा अणुबॉम्ब तयार करत असल्याची खबर Mossad ला लागली आणि त्यानंतर ही साईटच बेचिराख करून टाकण्याचं नियोजन झालं. Mossad ने दिलेल्या इंटेल्सच्या आधारावर ऑपरेशन ओसिराक फत्ते झालं. पण या मिशन नंतर भारतीय गुप्तचर संस्था RAW ने तेल अवीव गाठलं आणि पाकिस्तानकडून जो अणुबॉम्ब तयार बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे तिथेही असाच हल्ला करता येईल का याबाबत चर्चा झाली. RAW आणि Mossad ने सोबत काम करून पाकिस्तानातल्या इस्लामाबाद पासून जवळ असलेल्या काहुटाची माहिती काढली. याच काहुटातल्या अंडरग्राऊंड साईटवर पाकिस्तानकडून अणुबॉम्ब तयार करण्याचं काम सुरू होतं. चीन आणि युरोपकडून डिझाईन चोरली गेली होती. Israel आणि भारताने काहुटावर एअर स्ट्राईक करण्याचं नियोजन केलं, पण Indira Gandhi ंचा ऐनवेळी आदेश आला आणि ऑपरेशन थांबवलं गेलं. पण Israel आणि भारताचं हे संयुक्त ऑपरेशन रद्द करण्याचं कारण काय होतं? एका चुकीमुळे पाकिस्तानने स्वतःच अणुबॉम्ब कसा तयार केला त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, फेसबुकवरही फॉलो करा. एकोणीसशे पासष्टच्या युद्धातल्या पराभवानंतर पाकिस्तानचे तत्कालीन परराष्ट्रमंत्री जुल्फिकार अली भुट्टो यांनी द गार्डियनला एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत भुट्टो म्हणाले होते की आम्ही गवत खाऊन दिवस काढू, उपाशी राहू, पण पाकिस्तानला आता स्वतःचा अणुबॉम्ब तयार करण्याची गरज आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारताने पाकिस्तानला पुन्हा एकदा पराभवाची धूळ चारल्यानंतर भुट्टो यांच्या हाती पाकिस्तानची सत्ता आली आणि त्यांनी आण्विक प्रकल्पाच्या निर्मितीचं काम सुरू केलं. भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्येच पोखरणला अणुबॉम्बची चाचणी केली, ज्याला स्माइलिंग बुद्धा नाव देण्यात आलं. यानंतर जुल्फिकार अली भुट्टो चवताळून उठले. पाकिस्तान आर्मीचे निवृत्त ब्रिगेडियर फिरोज हसन खान यांच्या दोन हजार बारा साली प्रकाशित Eating Grass the Making of Pakistani Bomb मध्ये ही सगळी स्टोरी लिहून ठेवण्यात आली आहे. या पुस्तकाचं नावच जुल्फिकार अली भुट्टो यांच्या त्या वक्तव्याला अनुसरून आहे ज्यात त्यांनी गवत खाण्याचं वक्तव्य केलं होतं. पाकिस्तानला अण्वस्त्र बनवण्यापासून रोखण्यासाठी भारताची गुप्तचर यंत्रणा RAW ने त्यावेळी मोहीम राबवली. तुम्ही मिशन मजनू सिनेमा पाहिला असेल तर तुम्हाला ऑपरेशन काहुटाचा अंदाज येईल. भारताला इस्रायलच्या Mossad या गुप्तचर यंत्रणेची देखील साथ मिळाली. इस्लामाबाद जवळ काहुटा येथे पाकिस्तान अणुबॉम्ब निर्मिती करत आहे याची खात्री पटवण्यासाठी RAW एजंटनी तिथं काम करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या केसांचे नमुने प्रकल्पाजवळ असलेल्या सलूनमधून मिळवले. हे नमुने भारतात पाठवण्यात आले. भारतातल्या शास्त्रज्ञांनी केसांची चाचणी करून त्याच्यात रेडिओ ऍक्टिव्ह गुणधर्म असल्याचं सिद्ध झालं. म्हणजेच आण्विक शस्त्रांशी संबंधित हालचाली आणि काहुटामध्ये होत असल्याचं कन्फर्म झालं. आणीबाणीनंतर Indira Gandhi पुन्हा सत्तेत आल्यानंतर RAW ने पुन्हा एकदा Operation Kahuta सुरू केलं. इस्रायलने एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये इराकचा ओसिराकमध्ये बॉम्ब बनवण्याचा प्रयत्न हाणून पाडला होता. इराक सारख्या जिहादी देशाच्या हातात अणुबॉम्ब पडला तर फक्त इस्रायलच नाही पण जगभरातील आजूबाजूच्या सर्व देशांची सुरक्षा धोक्यात येईल असं इस्रायलचं म्हणणं होता. फक्त इराकच काय पण पाकिस्तान आणि इराणच्याही हातात कधी अणुबॉम्ब पडू नये असं इस्रायलचं मत होतं. सतरा मे एकोणीसशे एकोणऐंशी रोजी इस्रायलचे तत्कालीन पंतप्रधान मॅनचेम बेगिन यांनी ब्रिटनचे तेव्हाचे पंतप्रधान मार्गारेट थॅचर यांना पत्र लिहून पाकिस्तान अणुबॉम्ब बनवण्याच्या हालचाली करत असल्याची कल्पना दिली होती. याशिवाय युरोपचे पाकिस्तान सोबत असलेल्या जिव्हाळ्याच्या संबंधांवरही त्यांनी बोट ठेवलं. पाकिस्तान सारख्या अविवेकी राष्ट्राने जर अणुबॉम्ब बनवला तर इस्रायलमधील लहान मुलं, महिला आणि मध्यपूर्वेत काय होऊ शकतं याविषयी सूचना इस्रायलने केली. इस्रायलने फक्त सूचनाच केली नाही तर पुढच्या दोनच वर्षात म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला इराकचा अणुबॉम्ब इरादा उद्ध्वस्त करत स्वतःची ताकदही दाखवून दिली. याच धर्तीवर RAW नेही Mossad ची मदत घेतली आणि पाकिस्तानमध्ये ऑपरेशन ओसिराक राबवता येईल का याबाबत चर्चा झाली. पण पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेला याची कुणकुण लागली. भारतीय हवाई दलाने काहुटावर हल्ला करण्यासाठी जगवार तयार ठेवलेत आणि युद्धाचा सरावही सुरू झाला हे इनपुट्स पाकिस्तानला मिळाले. फिरोज हसन खान आपल्या पुस्तकात पुढे लिहितात, इस्रायलने यानंतर भारताला नवा प्रस्ताव दिला. या योजनेनुसार इस्रायलची लढाऊ विमानं गुजरातच्या जामनगरमधील भारतीय हवाई दलाच्या तळावरून उड्डाण घेतील. कुठेतरी उत्तर भारतात इंधन भरलं जाईल. पाकिस्तानी रडारमध्ये येऊ नये यासाठी हिमालयाच्या आडून विमान प्रवास करतील. इंदिरा गांधींनी या योजनेला हिरवा झेंडा दाखवला, पण अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांनी इंदिरा गांधींवर दबाव आणला. भारताने जर हे ऑपरेशन राबवलं तर याचे परिणाम गंभीर होतील अशी धमकी भारताला रोनाल्ड रेगन यांच्याकडून मिळाली. अमेरिकेच्या दबावामुळे अखेर भारताला शेवटच्या क्षणाला हे ऑपरेशन रद्द करावं लागलं. एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दोन्ही वेळा पाकिस्तानने अमेरिकेची ऐनवेळी मदत मागितल्यामुळे इस्रायलच्या विमानांनाही माघारी परतावं लागलं. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये the Washington post आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एबीसी न्यूजनेही Israel आणि भारत मिळून पाकिस्तानवर हल्ल्याचं नियोजन करत असल्याची बातमी दिली होती. परिणामी आंतरराष्ट्रीय दबावामुळे भारताला मिशन रद्द करावं लागलं. अणुबॉम्ब बनवण्यासाठी जे युरेनियम लागतात त्या प्लांटवरच हल्ला करण्याचंही नियोजन होतं. मात्र अमेरिकेच्या दबावामुळे इंदिरा गांधींना यातून माघार घ्यावी लागली, अन्यथा पाकिस्तानला कधीही अणुबॉम्ब तयार करता आला नसता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला राजीव गांधी सरकारच्या काळात पाकिस्तान आणि भारत यांच्यात एकमेकांच्या अणुबॉम्ब निर्मिती केंद्रावर हल्ला न करण्याबाबत करार करण्यात आला. दोन्ही देशांनी आजपर्यंत हा करार पाळलाय. भारताने अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात अकरा आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला पोखरणला दुसऱ्यांदा अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली आणि भारत अणुबॉम्ब असणाऱ्या देशांच्या यादीत आला. यानंतर काहीच दिवसात पाकिस्ताननेही अणुबॉम्बची बलोचिस्तानमध्ये यशस्वी चाचणी केली. एकमेकांचे कट्टर वैरी असलेले दोन्ही देश अणुबॉम्ब असलेले देश बनले. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानातले किराणा हिल्सच्या अंडरग्राऊंड न्यूक्लिअर स्टोरेजला धक्के बसून किरणोत्सर्ग लीक झाल्याच्या बातम्या येतात. त्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तानच्या अणुबॉम्बविषयी जगात चर्चा सुरू झाली. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. या संपूर्ण घडामोडीवर तुमचं सुद्धा मत कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब करा.